वर्ण्याच्या शुभास्ते या ठिकाणी होत आहे. भाजप युवा शक्ती मोहोळ शहर शाखा
होत आहे. रावसाहेब यांच्या शुभ हस्ते माता माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन.
युवा शक्ती सुरुवात म्हणून बाळदादांनी सर्वप्रथम मोहोळ शहर शाखेचं उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
युवा शक्ती जी स्थापना ही मागच आम्ही आणि राहुलने चर्चा करून केली होती, परंतु एक चांगला दिवस म्हणून करता पहिली शाखा आज आपल्या मोहोळ शहरामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी उद्घाटन होत. अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगत मनोगत करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं. या व्यासपीठावर सर्वच मान्यवर आज या ठिकाणी ह्याच्यासाठी उपस्थित आहेत की आज एक तर शाखा ओपन होते, जे गोरगरीब जनतेसाठी, गोरगरीब लोकांसाठी आपण कुठेतरी काम केलं पाहिजे. लोकनेते बाबुराव अण्णांचा विचार हे प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आज सात फेब्रुवारी रमाबाईंची जयंती आणि म्हणून करता आज आपण सर्वच एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत की आपल्या सोलापूर जिल्ह्यातला, मला बाकीचं माहिती नाही, परंतु सोलापूर जिल्ह्यातला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा कुठं असेल तर ते अनगर गावामध्ये. लोकनेते बाबुराव पाटलांनी, इथं त्याचे साक्षीदार बरेच आहेत, अनगरचे आमचे काही दोघं तिघ जण आहेत, त्यांना माहिती. महा सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठं नसेल, परंतु एकोणीसशे ऐंशी सालामध्ये किंवा त्याच्याही आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा अनगरमध्ये लोकनेते अण्णांनी त्या ठिकाणी केलेला. हे कशासाठी?
विचार त्यांचे घेतले पाहिजे, विचार आत्मसात केले पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि त्यांच्या विचारावर आपला सर्व समाज त्या ठिकाणी चालला पाहिजे. खऱ्या अर्थानं समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आत्मसात केले आणि त्यांच्या लेखणीतून आज आपण सर्वजण प्रत्येकाला म्हणजे मला सुद्धा इथं बोलण्याचा जो अधिकार मिळाला तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. कारण आजच्या काळामध्ये जर बघितलं, कुठलाही कायदा असू द्या, कुठलीही संकट असू द्या, सगळ्यांचं लक्ष आपल्या कायद्यावर असतं. सगळ्यांना हा कायदा मान्य आहे आणि म्हणून करता आज एवढा सबंध भारतामध्ये, भारतामध्येच नाही तर परंतु भारताबाहेर सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा एवढा गौरव होतो. आज मोठ्या थाटामाटामध्ये रमाई जयंती त्या ठिकाणी केली जाते. मी मगाशी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जर माणसाने घेतले, आत्मसात केले तर त्याच्या जीवनामध्ये मला वाटत नाही कधी संघर्ष येईल. कारण की विचार घेण्यासारखी माणसं ज्यांना आपण थोर पुरुष शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज एवढे महात्मा, एवढे मोठे विचारवंत होते की आपण जर त्याला आत्मसात केलं तर आपल्याला आयुष्यामध्ये किंवा आपलं जीवन जगण्या जगताना भविष्य भविष्य काळामध्ये सुद्धा कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व आहे. आज शाखेच्या माध्यमातून आमचा बाळूदादा त्या ठिकाणी काम करतो, त्यांचा प्रवेश आणि त्यांना मोठी जबाबदारी आपण त्या ठिकाणी दिली. आता राहुलने सांगितलं की आपल्या लोकनेते परिवारामध्ये स्वागत होत असताना त्यांना सन्मानाची वागणूक असेल किंवा सन्मान कशा पद्धतीने द्यायचा, राहुल आपल्याला मी आवर्जून सांगतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या लोकनेते परिवारामध्ये इथं जातभेद मानलं जात नाही.
आदरणीय दादा म्हणजे आदरणीय राजा मालक असतील, तिथं जो मान त्या अजिंक्य राणाला असेल तोच मान ह्या व्यासपीठावर असेल किंवा समोर बसलेल्या माझ्या कार्यकर्त्यांना असेल. त्याच्यामुळे तुम्ही मान पानाची चिंताच करू नका किंवा कुठलंही तुमचं काम असू द्या, अडचण असू द्या, त्या ठिकाणी आपण आवर्जून सांगावं. आपलं कुठलीही अडचण असू द्या, विकासाचं काम असू द्या, आपण त्या ठिकाणी करण्यासाठी आवर्जून आपण प्रयत्न करू. आज अनेक अडचण राहुलने सांगितलं की काही जणांना पटत नाही, काही जणांना जमत नाही. आज अजिंक्य राणा युवा शक्तीची स्थापना होते, त्याची शाखा ओपन होते, अनेक जणांच्या पोटात दुखत, अनेक जणांना म्हणजे असं झालंय की आता हे पूर्ण तालुक्यात होणार, हो होणार आहे तालुक्यात. ही सुरुवात ही सुरुवात आज मोहोळ म्हणून. मोहोळ तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत तेवढ्या प्रत्येक गावात त्या ठिकाणी शाखा ओपन होणार. यावरून सांगतो हे कशासाठी, तर माझ्या तिथल्या जनतेचं एखादं फाटक्यात कार्यकर्ता असू द्या, त्याला सुद्धा त्या ठिकाणी सन्मान त्या शाखेच्या माध्यमातून सन्मान देऊन त्यांना प्रवाहामध्ये घेऊन एक काम करण्याची संधी देऊन तिथल्या गोरगरीब जनतेची कामं करण्याची संधी आम्ही ह्या संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी देतो. आजपर्यंत मला माहिती आहे बाळूदादा तुमचा वापर कसा केला गेला ह्या मोहोळ शहरामध्ये. जसं राहुलने सांगितलं की गोळी खायला तुम्ही आणि पोळी खायला ते लोक, परंतु इथं असं होत नाही. आज तुम्ही मागच्या काळापासून बघताय भाषणाच्या माध्यमातून फक्त आमच्यावर बोललं जातं. कारण तुम्हाला सांगतो, rajan patil, balraje patil आणि अजिंक्य राणा पाटलाचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच सरत नाही. आता हे आमदार झालेत. विशेष आहे महेशराव, माझा बाप पंधरा वर्ष आमदार होता, त्याच्यानंतर तीन टर्म आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आपल्या विचाराचा लोकनेते परिवाराचा विचाराचा आमदार झाला. परंतु आजपर्यंत बाप आमदार आहे म्हणून मी कधी आमदाराचं चित्र गाडीवर लावलं नाही. जे लोक असतं ना, आज आमदारची गाडी कुठली हेच कळत नाही. प्रत्येकाच्या गाडीला आमदाराचा लोगो आहे. म्हणजे शेटफळकर पण आमदार म्हणून लाव लावतेच, तुमचं नरखेडकर पण आमदार म्हणून लावतेच, पेनूर पण आमदार म्हणून लावते.
म्हणजे त्याचा गैरवापर हे कशा पद्धतीने चालू. आजपर्यंत माझी गाडी तुम्ही मोहोळवाल्यांनी बघितली, मोहोळ शहरातल्या लोकांनी बघितली, कधी आमदारचं चित्र आहे पुढं? बाप पंधरा वर्ष आमदार असताना सुद्धा लावलं नाही. परंतु आज ते उतावीळ झाले आणि हे सांगतायत की आम्ही दहशत, आम्ही दादागिरी करतो. अनगरवाल्यांनी कधी दादागिरी केली नाही. आम्ही कायम माणसं जोडण्याचं काम केलं, कायम आपल्याशी नातं जोडण्याचं काम केलं. परंतु हे जे विरोधक आहेत हे कायम त्या आगीत तेल ओतण्याचं काम करतात. ह्याला हे विजू द्यायचं नाही, ह्याला हे काहीच करू द्यायचं नाही. परंतु कसं ह्याला खोटं ठरव खोटं ठरवता येईल ह्याच्यासाठी ह्यांचा प्रयत्न असतो. ह्याला समाजाचं काही घेणं देणं नाही. आता आमदार तुमचा झालाय, आता कामाचं बोला. फक्त आता सुद्धा rajan patil, balraje patil आणि ajinkyarana patil ह्याच्याशिवाय दुसरं काही बोलायचं नाही. ठीक आहे, तुम्हाला लोकांनी मतदान केलं, तुमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. आज आपण सर्व जनतेनं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं ते तुम्ही विकास कराल म्हणून दिलं मतदान. एकीकडे सांगितलं की आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे जातोय. हे अजितदादाकडे का आले माहिती का? ह्याला घेतलंच नाही कुठं, ह्याला कुठे घेतलं नाही, म्हणून मग ते गेले की झालं जाऊ द्या, आम्हाला परत घ्या. मग दादा म्हणले आयला परत येतोय कुत्र तर घ्यावं गाडी खाली. आलं लक्षात माहिती? ते अशा पद्धतीनं सगळं झालेलं आहे. आणि तिथे काहीतरी वेगळं करायचं. मगाशी महेशरावांनी सांगितलं की बूट चाटून कधी राजकारण समाजकारण करू नये, परंतु अपवाद ती एक व्यक्ती आहे, तो बूट काय बुटाखालची माती जो चाटायला तयार. आणि म्हणून करता हा जो एक चित्र रंगवलं गेलं की आमची दादागिरी, मी तर त्या आमदारचे चार शब्द ऐकले, तानाशाही, दादागिरी, हुकुमशाही आणि दंडशाही, ह्याच्या पलीकडे काहीच बोलत नाही. तेवढंच पाठ केलेलं आहे आणि तेवढंच सांगितलेलं आहे त्यांना, एवढंच बोलत जावा. ह्याच्या पलीकडे माझ्या मोहोळ शहरासाठी काय करणार, माझ्या मोहोळच्या विकासासाठी काय करणार, किती निधी आणणार, हे तुम्ही विचारलं पाहिजे. इथं आल्यानंतर तुम्ही बोललं पाहिजे की आज तुम्ही आमदार आहात, माझ्या ह्या भागासाठी असेल, माझ्या मोहोळ शहरासाठी असेल, माझ्या मोहोळ तालुक्यासाठी असेल किंवा माझ्या मोहोळ मतदारसंघासाठी असेल.
आज यशवंत तात्यांच्या माध्यमातून त्या मोहोळ शहरामध्ये जवळपास चारशे ते पाचशे कोटींचा निधी आला. पाचशे एकोणचाळीस कोटी एकोणसत्तर. पाण्याचा कायमचा प्रश्न तुमचा मिटवला. मगाशी राहुलने सांगितलं की मोहोळ शहराला पाणी मिळू नये म्हणून हे कशा पद्धतीनं सीना नदीमध्ये आंदोलन केलं जात होतं. त्यांना तुमचं घेणं देणं नाही काय, त्यांना फक्त दिशाभूल करायची आणि दिशाभूल करून आपली पोळी कशी भाजता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज सांगतायत की मी आमदार निवडून आणला म्हणून, मग शिवसेनेचे काय करत होते, त्यांच्याच पक्षाचे शिंदे गटाचे लोक काय करत होते? आज इलेक्शन झाल्यानंतर एक एका पक्षात जातोय, एक दुसऱ्या पक्षात जातोय, तिसरा तिसऱ्या तिसऱ्या पक्षात जातोय. तुमचा विचार घेतला जात नाही, तुम्हाला विचारलं जात नाही. ज्यांना जसं सोयीस्कर पडल त्या पद्धतीने हे काम करते. आज तुम्हाला आवर्जून सांगतो हे असं कुणाला जरी गाडी खाली घेतलं तरी लोकनेते परिवाराला कसलाही फरक पडत नाही. असले गाडी खाली बरेच जण आहेत, त्याच्यामुळे तू अजून त्यात वाढला म्हणून काही फरक पडत नाही. जोपर्यंत मी आधीही सांगितलंय, जोपर्यंत शहाण्णव हजार लोक लोकनेते परिवारासोबत आहेत तोपर्यंत काही फरक पडू शकत नाही. त्याच्यामुळे तुझ्यासारखे किती जरी गाडी खाली आले, किती जणांना वाटत असेल मीच ओढतोय, तरी त्याचा काही फरक पडत नाही. जरी rajan patil वर बसले असतील तरी या भागातली किंवा ह्या मोहोळ तालुक्यातली लोक हे राजन पाटलांच्या पाठीमागे त्या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आज जयंतीच्या निमित्तानं आज राहुलना असेल किंवा आमच्या बाळूदादांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. राहुल दादा भविष्य बाळूदादा भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्या माध्यमातून आजपर्यंत तुम्हाला फक्त वाद विवाद ह्या गोष्टी तुम्हाला सामोरं जावं लागलं, परंतु आपण भविष्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा लक्षात ठेवून कायद्यानं आणि आपल्या भागातल्या किंवा आपल्या जनतेला आपल्या माध्यमातून, आपल्या लोकनेते परिवाराच्या माध्यमातून किंवा आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत सामाजिक उपक्रम असतील, त्यांची कामं असतील, कशा पद्धतीने आपल्याला राबवता येतील याच्यासाठी भविष्यात आपण काम करूया, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा मी आपल्या या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो.